लिहिलेला पावनखिंडीचा पराक्रम हा सुवर्णाक्षरांनी लिहिला गेला आहे. मराठ्यांच्या इतिहासामध्ये त्या घटनेला मोठं स्थान आहे आणि तो पराक्रम जागवण्यासाठी, गाजवण्यासाठी आणि तरुणांमध्ये स्फूर्ती निर्माण होण्यासाठी आपण या ठिकाणी बाजीप्रभूंच्या जन्मगावी आपण हा सोहळा साजरा करतो. या ठिकाणी आज विशेष आनंदाची गोष्ट आहे आमच्या पंचक्रोशीतील ग्रामस्थांसाठी. वीररत्न बाजीप्रभू देशपांडे यांचे सर्व वंशज, नातेवाईक आणि आम्हाला सर्वांना प्रेरणा देणारे सर्व त्या मंडळाचे कार्यकर्ते, मी तुम्हा सर्वांचं मनापासून खरं तर स्वागत करतो आहे. अशा पद्धतीनं आपण दरवर्षी या ठिकाणी कार्यक्रमाला यावं, आमच्यामध्ये सहभागी व्हावं आणि आम्हाला काही सूचना असतील त्या कराव्यात अशी मी तुम्हाला विनंती करतो आहे. फक्त आपण बाजीप्रभू देशपांडेंचा पुण्यतिथी दिन साजरा करून कार्यक्रम एक दिवसाचा करून आपल्याला भागत नाही, अशी आमची सर्व ग्रामस्थांची मनापासूनची इच्छा आहे. खरं तर या कार्यक्रमामध्ये वीररत्न बाजीप्रभू देशपांडे यांचं या ठिकाणी आपण सर्वजण म्हणतोय शिंदे हे मूळ गाव आहे, तिथं त्यांचं हे होतं ते होतं, पण आता प्रत्यक्षात काही दिसत नाही. हे थोडं आपल्या सर्वांना दुःख आहे. परंतु त्याची आठवण म्हणून महाराष्ट्राचे लोकनेते माननीय आनंदरावजी थोपटे साहेब यांनी या ठिकाणी वीररत्न बाजीप्रभू देशपांडे यांचा पुतळा उभारला. तेव्हापासून या गावाला एक विशेष नावलौकिक प्राप्त झाला आणि बाजीप्रभू देशपांडेंचं एक जन्मगाव आहे हे सांगण्यासाठी आम्हाला कारण मिळालं. खरं तर खरं त्यागमूर्ती हे वीररत्न बाजीप्रभू देशपांडे आहेत. त्यांचा वसा घेऊन या भोर तालुक्यामध्ये मोठ्या जोमानं महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये लिहिले जाणारं एक कर्तृत्व आहे. त्यांनी एका दिवशी डॉक्टर वीररत्न बाजीप्रभू देशपांडे यांचा पुतळा इथे उभारला. त्या दिवशी भोर तालुक्यामध्ये 9 पुतळे उभारले गेले आणि अख्खं महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ या शिंदेच्या ठिकाणी आलं होतं. ते आपल्या सर्वांची स्वाभिमानाची गोष्ट आहे. अशा पद्धतीनं माननीय आमदार, माननीय लोकनेते आनंदरावजी थोपटे साहेब, त्यानंतर माननीय आमदार संग्रामदादा थोपटे यांनी बाजीप्रभू देशपांडे यांच्या कायम आठवणी राहाव्यात म्हणून मोठ्या पद्धतीनं या शिंदेगावच्या विकासामध्ये हातभार लावलेला आहे. मी तुम्हा सर्वांना विनंती करेन की बाजीप्रभू देशपांडेंचं इथं काहीतरी निर्माण व्हावं यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावेत. आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर आहोत.
फक्त आपण येणं इथपुरतं आपलं काम ठेवू नये, आमच्याबरोबर आपण राहावं आणि मोठे त्या ठिकाणी भव्य स्मारक उभं राहावं अशा पद्धतीची मी तुम्हा सर्वांना विनंती करतो आहे. या ठिकाणी आमचे जिल्हा परिषदेचे जे गटनेते माननीय विठ्ठलदादा आव्हाडे आहेत, आमचे दीपक गायकवाड आहेत, अतुल शेडगे आहेत, हे आमच्याबरोबर असणारी मोठी मंडळी आहे. आणि वीररत्न बाजीप्रभू देशपांडे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ज्यांचा नावलौकिक आहे, त्यामध्ये माननीय तो इतिहास लोकांना सांगण्यासाठी या श्रीवीर बाजीप्रभू विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक माननीय कोरेकर सर या ठिकाणी त्यांना आपण आज निमंत्रित केलेलं आहे. कोरेकर सर, त्यांच्या सौ कोरेकर मॅडम याही त्यांच्या बरोबरीनं कायम असतात आणि पुणे जिल्ह्यातली जी ऐतिहासिक ठिकाणं आहेत त्या ठिकाणच्या जाऊन त्यांची नोंद घेऊन त्याचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम कोरेकर सरांनी केलेलं आहे. कोरेकर सर खरं तर आमचं स्मृतिस्थान आहे. श्रीवीर बाजीप्रभू विद्यालयामध्ये मुख्याध्यापक असताना त्यांनी या ठिकाणी जे विद्यार्थी घडवले ते विद्यार्थी खूप मोठे झालेले आहेत. आणि सरांचं एक वैशिष्ट्य आहे आमच्या पुढं, वीररत्न बाजीप्रभू देशपांडेच्या पुतळ्याच्या तिथं सरांना जर उभं केलं तर सर सेम दिसतात, हे आमच्या सर्वांची आठवण आहे. सरांनी ज्यावेळेस सरांचा कार्यक्रम मोठा झाला, तर ज्यावेळेस सेवानिवृत्त झाले त्यावेळेस जो मोठा कार्यक्रम झाला त्यावेळेस पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ आणि आपण सर्वजण त्यांना चांगला निरोप दिला होता. मी सर्वांना विनंती करेन की वीररत्न बाजीप्रभू देशपांडे प्रतिष्ठानची आपण यावर्षी कायदेशीर नोंद केलेली आहे आणि आपण या शिंदे गावातून कायदेशीर पद्धतीनं वीररत्न बाजीप्रभू देशपांडे यांचं मोठं स्मारक उभं करण्याचा मानस आहे आपल्या सर्वांचा. आणि म्हणून मी तुम्हा सर्वांना विनंती करतो आहे की या ठिकाणी जे आमचे तरुण मंडळी गेली होती ज्योतीसाठी दरवर्षी जातात खरं तर, आणि ते बाजीप्रभू देशपांडेंचं कर्तृत्व आणि कार्य गाजवतात. परंतु यावर्षी तुम्हाला सांगतो आहे, आपले सर्व कार्यकर्ते जात असताना दुर्दैवाच्या फेऱ्यामध्ये सर्वजण सापडले होते. मी तुम्हा सर्वांना विनंती करेन, खरं तर व्हॉट्सअपवर आमच्या गावची माहिती देत असताना आम्ही तुम्हा सर्वांना विनंती करेन की बाळांनो, व्हॉट्सअपवर माहिती देताना, ग्रामपंचायतची माहिती देताना, इथल्या भागाची माहिती देताना आधी तुम्ही पूर्वपरवानगी घ्यावी आणि मग माहिती प्रदर्शित करावी अशी तुम्हा सर्वांना मी विनंती करतो आहे. कुणीतरी उठायचं आणि माहिती नसताना व्हॉट्सअपवर काहीतरी माहिती टाकायची अशा पद्धतीनं काम आपण करू नये, तुम्हाला सर्वांना विनंती आहे.
थोडं आपली ज्योत आणायला जी मंडळी गेली होती त्यांच्यावर थोडासा एक वेगळा प्रसंग घडला होता. तुम्हाला खरं तर सांगायची गरज नाही, परंतु आपल्याला सांगावंसं वाटत आहे की ज्या ठिकाणी ही मुलं गेली होती त्या ठिकाणी पन्हाळगडावर जात असताना पन्हाळगडाच्या पायथ्याला एक ॲक्सिडेंट झाला आणि त्यामध्ये त्या ठिकाणचे स्थानिक कार्यकर्ता एक असा कसा कुठून चुकून आला आणि तो गाडीखाली सापडला. एवढी दुर्दैवी घटना घडली होती. आम्हाला सर्वांना, सर्व आम्ही पेचात होतो. आम्हाला इकडे फोन आला आणि आम्ही सर्वजण विचार करायला लागलो की नेमकं काय करायचं आहे. मित्र हो, ज्या बाजीप्रभू देशपांडेने आम्हाला निष्ठा शिकवली, प्राण धन्यासाठी द्यावा असं शिकवलं, या ठिकाणी आम्हाला या शिंद गावावर मदत करणारे आणि जीवाला जीव देणारे आमचे भोर तालुक्यामध्ये मोठं घराणं आहे, थोपटे घराणे म्हणून, आणि त्यांनी त्या ठिकाणी आपले संकटात असणाऱ्या सर्व मुलांना त्या संकटातून वाचवलं. वाचवलं म्हणजे जी घटना होणार होती त्या दुर्दैवाच्या फेऱ्यातून सापडलं. कारण आमच्या पाठीमागं बाजीप्रभू देशपांडे, फुलाजीप्रभू देशपांडे यांची प्रेरणा आहे. कुठून ना कुठून तरी आपल्याला सर्वांची मदत होते आहे. आणि अशा पद्धतीने माननीय संग्रामदादा थोपटे यांनी तिथल्या स्थानिक आमदारांना फोन करून त्या ठिकाणी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना मदत केली आणि आपले कार्यकर्ते सुखरूप परत आले. मित्रांनो, तुम्हा सर्वांचे मी मनापासून आभार मानतो आहे. बाजीप्रभू देशपांडेंचं कार्य करत असताना, गाजवत असताना आपण सर्वजण प्राणपणाने सर्वजण काम करत असतो. मी तुम्हा सर्वांना विनंती करेन की जास्त काही बोलायची गरज नाही. आज वेगळा प्रसंग आहे, आपल्या दुःखाचा प्रसंग आहे, तसाच तो आनंदाचाही प्रसंग आहे की बाजीप्रभू देशपांडेंचं नाव इतिहासामध्ये राहत आहे. 365 वर्ष झाली तरी बाजीप्रभू देशपांडे पावनखिंड आणि त्यांचा पराक्रम हे कोणी विसरू शकत नाही. म्हणून आपण सर्वजण या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला. तुम्हा सर्वांना मी विनंती करेन की आपण या कार्यक्रमामध्ये कायम सहभागी व्हावं. आपल्या पत्रकार संघाचे अध्यक्ष माननीय.